सार्वजनिक क्षेत्रातल्या बँकांनी मिनिमम बॅलन्सच्या नावाखाली कोट्यवधींची रक्कम जमा केली आहे. पाच वर्षात तब्बल नऊ हजार कोटींची कमाई करत बँका मालामाल झाल्या. राज्यसभेत वित्त राज्यमंत्री pankaj chaudhary यांनी ही आकडेवारी लोकसभेत जाहीर केली. वित्तीय सेवा विभागांनी बँकांनी हा दंड कमी करणं किंवा रद्द करण्यावरती विचार करावा. प्रामुख्यानं निमशहरी आणि ग्रामीण भागातील ग्राहकांना दिलासा देणं आवश्यक असल्याचं वित्त राज्यमंत्री म्हणाले. युनियन बँक ऑफ इंडिया चारशे पंच्याऐंशी कोटी, इंडियन ओव्हरसीज बँक बासष्ट कोटी. मिनिमम बॅलन्सच्या नावाखाली किती पैसे बँकांकडे आहेत ते आपण पाहतोय. सेंट्रल बँक ऑफ इंडिया पाचशे अठ्ठ्याऐंशी कोटी, पंजाब नॅशनल बँक एक हजार सहाशे बासष्ट कोटी, बँक ऑफ बडोदा एक हजार पाचशे बत्तीस कोटी, बँक ऑफ इंडिया आठशे दहा कोटी, बँक ऑफ maharashtra पाचशे पस्तीस कोटी, पंजाब अँड सिंध बँक एकशे एक कोटी, कॅनरा बँक एक हजार दोनशे तेरा कोटी, युको बँक एकशे वीस कोटी. खासगी वैद्यकीय महाविद्यालयांमध्ये आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकांसाठी असलेलं ईडब्ल्यूएस आरक्षण.